अकोले तालुक्याचे भुमिपुत्र आणि टाहाकारी गावचे रहिवासी अण्णासाहेब दामू एखंडे यांना राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या ईगल फाउंडेशनचा राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला असून त्याबाबत टाहाकारी पंचक्रोशीतील नागरिकांकडून त्यांचे अभिनंदन आणि कौतुक होत आहे. जगदंबा माता मंदिरामुळे महाराष्ट्रभरात प्रसिद्ध पावलेल्या टाहाकारी गावचे अण्णासाहेब दामू एखंडे यांनी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक आणि सहकार क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाची दखल घेऊन ईगल फाउंडेशनच्या वतीने अत्यंत प्रतिष्ठेचा राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला असून येत्या आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथे सदर पुरस्काराचे वितरण होणार आहे. राष्ट्रीय स्तरावर कार्यरत ईगल फाउंडेशन महाराष्ट्रभरातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सन्माननीय व्यक्तींच्या कार्याची दखल घेऊन तसेच त्यांना पुढे अधिकाधिक चांगल्या कार्यासाठी प्रेरणा भेटावी म्हणून पुरस्काराने सन्मानित करते. यावेळी सदर पुरस्कारार्थींना मानपत्राने सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येते. अशाच प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन कोल्हापूर येथील संजय घोडावत युनिव्हर्सिटी, अतिग्रे, जिल्हा कोल्हापूर येथे करण्यात आले असून सदर कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau chief Shantaram Darade.
मी अण्णासाहेब दामू एखंडे, राष्ट्रीय स्तरावर कार्यरत ईगल फाउंडेशनच्या वतीनं मी आज पावत केलेल्या सामाजिक, राजकीय, सहकार, शेती, आध्यात्मिक क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेऊन मला राष्ट्रीय स्तरावरील समाजभूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मी ईगल फाउंडेशनचे अध्यक्ष व सद व सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच पद्धतीने काम माझ्या हातून पुढील भावी काळामध्ये व्हावे आणि सामाजिक क्षेत्रात दिलेल्या प्रेरणेची दखल घेऊन मी पुढील काळात सामाजिक कार्य करीत राहील याची मी खात्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.